मस्त वाळले छान कडकडीत चांगले. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या वाळवण रेसिपी चालू आहे आपल्याकडे ना. आज वाळवणाची रेसिपी काय करणार आहे दाखवते तुम्हाला. ही एक वाटी चण्याची डाळ आहे, एक वाटी मटकीची डाळ आहे, एक वाटी मुगाची, अर्धी वाटी उडदाची डाळ आहे. लसूण घेतला आहे बघा मी, चार मिरच्या घेतल्यात लाल, मीठ आणि कोथिंबीर. जिरं घालायचं यात, जिरं दाखवते तुम्हाला. हे बघा, हा एक मोठा चमचा जिरं. हे मी वाटून घेणार आहे. ह्या डाळींचं काय करायचं आहे दाख सांगते तुम्हाला मी. ह्या डाळींचे सांडगे घालणार आहे मी. पण आता हे रात्री डाळ डाळीचे बघा दोन प्रकार आहेत, म्हणजे आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने करतात. कुणी डाळी भिजवून करतं, कुणी डाळी सुक्या दळून आणून त्याचं करतं. आता हे प्रमाण कमी आहे म्हणून मी मिक्सरमधून काढणार आहे. जर तुमच्याकडे एक किलो दोन किलो जास्त सांडगे करण्याचं प्रमाण असेल तर गिरणीतून दळून आणतात ते, किंवा घरात गिरणी गिरणी असेल तर घरात काढतात. तर मी हे मिक्सरमधून काढणार आहे. पण ह्या डाळी कोरड्या मी मिक्सरमधून काढणार आहे. क कुणाकडे काय करतात, डाळी भिजत घालतात आणि मग त्याचे सांडगे करतात दळून. मी कोरड्या डाळींचे करणार आहे. तर ह्या डाळी मी सगळ्या पुसून घेणार आहे. जर भिजत घातल्या तर डाळी त्या स्वच्छ धुतल्या जातात, पण आपण जर कोरडी डाळ काढणार आहोत मिक्सरमधून तर ह्या डाळी मी पुसून घेणार आहे सगळ्या. दाखवते तुम्हाला. ह्या डाळी मी एक एक करून पुसून घेते बघा, कारण ह्या डाळींवर पावडर वगैरे असते किंवा डाळीचाच भुगा असतो, तो जरा असं स्वच्छ करायचा. तेव्हा ह्या अशा सगळ्या डाळी मी पुसून घेते. सगळ्या डाळी पुसून घेतल्या मी. हे बघा, आता या मिक्सरमधून काढून घेते आणि हे मीठ, मिरची, लसूण हे पण वाटून घेते. हे बघा, मिक्सरमधून छान बारीक काढ, अगदी पीठ नाही करायचं आपल्याला, असं रव्यासारखं जाडसर ठेवायचं.
गिरणीत जरी दळून आणलं आपण तरी ते रवा काढूनच आणावा लागतो, अगदी पीठ नाही करायचं. हे बघा, मीठ मिरची वाटून घेतली. काही कोथिंबीर आहे ना अगदी बारीक चिरून टाकते मी, त्यात टाकून घेते मी. हे गावाकडं कोथिंबीर सुकवून घालतात, हरकत नाही, आपण नाहीतरी सांडगे वाळवणारच आहोत. हळद घालते त्यात, बाकी तर सगळं घातलेलंच आहे. थोडंसं पाणी घालून हे भांडं विसळून घेते आणि मळताना घट्टच मळायला लागतं हे सांडग्यांचं. नंतर मग आपण करताना पाणी घालून घेऊ शकतो. सांडग्यांचे बनवणार बनवण्याच्या पण म्हणजे वेगवेगळ्या पद्धती आहेत. हे सकाळपर्यंत भिजून अगदी घट्ट होतं. झालं. आता आपण झाकण ठेवून देऊ. सकाळी याचे सांडगे घालायचे, सकाळी दाखवते मी तुम्हाला. ठेवून देते झाकण लावून, सकाळी बघू आपण. रात्री आपण ह्या डाळी भिजत घातल्या होत्या की नाही, सगळ्या सांडग्याचं मिश्रण तयार केलेलं ते ते हे बघा असं घट्ट झाले. त्यात थोडंसं पाणी घालून परत एक जीव करून मग सांडगे घालायला सुरुवात करायची. थोडंसं अगदी हे बघा हे असं झालंय मस्त, किती छान फुललंय ते. डाळी फुगतात ना त्या सगळ्या रात्रभर पाण्यात चांगल्या. हे बघ, आता याचे मी सांडगे घालते. कागद घालून घेतलाय, सांडगे घालायला घेते मी. हे बघ, प्रत्येक ठिकाणी काय असतं, कुठं लहान घालतात, कुठे मोठे घालतात. आमच्याकडे जरा बारीकच घालतात. हे बघा असे काही ठिकाणी मोठे मोठे घालतात. आपापल्या जिल्ह्या, प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळी पद्धत आहे बघा. मी अगदी बारीक पण नाही घालणार आणि मोठे पण नाही घालणार, मीडियम घालते. हे बघा, घालून घेते मी हे सगळे. सांडगे घालायला दोन तीन जणी असल्या म्हणजे पटापट होतं, पण हे काय थोडंसंच आहे माझं. आम्ही जास्त घालत असलो की आम्ही जावा जावा एकमेकींना मदत करायचो वाळवणाचे पदार्थ करताना. आमच्या सासूबाई म्हणायच्या बारीक घाला बारीक घाला. त्यांच्याकडूनच शिकलो आहे आम्ही सगळं. आता खरंच त्यांची खूप उणीव भासते. हे बघ, सगळे सांडगे करून झालेत हे. आता हे दोन तीन दिवस मस्त वाळू द्यायचे, चांगले वाळले पाहिजेत, नाही तर आतून ओले राहिले तर मग सांडग्यांना लवकर बुरशी येते. वाळल्यावर दाखवते मी तुम्हाला. हो, सांडगे करून झाले हे, मस्त वाळले चांगले. हो, कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.